की जेवढे महायुतीचे या जिल्ह्यातले उमेदवार आहेत ते निश्चितपणे निवडून आल्याच जमा आहे, पण त्या त्यावरती समाधान आपण मान मानता कामा नये. जास्तीत जास्त मताधिक्याने जेवढं काय होईल तेवढं आपण सर्वांनी जास्तीत जास्त मतदान करून आपण सर्वांनी महेश दादांना आणि शिवेंद्रराजेंना या दोघांनाही मोठ्या प्रमाणात आशीर्वाद द्या, निवडून आणा. आणि मला खात्री आहे की आज शिवेंद्रराजेंची नाही म्हणलं तरी ही आता पाचवी टर्म आहे, म्हणजे झालीच आहे म्हणा, पण आज चार टर्म चार टर्म झाल्यानंतर झाले किती वीस वर्ष, वीस वर्ष काम करून सुद्धा आज त्यांना आपल्या जिल्ह्याला एक मोठं पद जर मिळवायचं असेल तर शिवेंद्रराजेंचे हात बळकट करण्याकरता तुम्हाला मनोज दादांना, महेश शिंदेला, मदन मकरंद आबा, त्याचबरोबर अतुल बाबा या सर्वांना या सर्वांना आपल्याला निवडून द्यायचे.
बघू उद्या सकाळी.
कारण तुम्ही म्हणत असाल, विचार करत असाल की हा उत्तर कराड मतदारसंघ आहे, मग उदयनराजे असतं बाकीच्या मतदारसंघाच्या बाबतीत, कारण की कुठं ना कुठं तुमचे मित्रमंडळी, तुमचे नातेवाईक, तुमचे सर्व आपल्या सगळ्यांचे म्हणजे तुमचं नातं गोतं जाळं मित्रमंडळी हे प्रत्येक संपूर्ण या जिल्ह्यामध्ये विखुरलेले आहेत. त्यांना आवर्जून सांगा, एवढी कळकळीची विनंती या ठिकाणी करतो.
खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आज इथं उपस्थित आहेत आणि स्टेजवरती सर्व माणसं आणि समोर बसलेले तुम्ही सगळी देव माणसं, कारण पण आताच्या परिस्थितीत मनोज दादाला वर पण सगळी देव माणसंच आहेत आणि समोर पण, कारण आणि त्याच्यासाठी ही आता म्हणजे प्रचाराच्या ह्याच्यातली आता अंतिम टप्प्यातली सभा आता ही आहे असं म्हटलं म्हणायला लागेल. आणि म्हणून इथनं जाताना मला वाटतं प्रत्येकानं निर्धार करून गेला पाहिजे की सातारा तालुक्यातलं कराड उत्तरमध्ये असणारं जे काही मतदान आहे ते मोठ्या संख्येनं मनोजदादांना पडेल आणि मनोजदादा आमदार म्हणून या मतदारसंघाचे प्रतिनिधी म्हणून निवडून येतील. हा निर्धार करून आपल्याला आपल्या गावामध्ये जायचंय. आपल्याला जर विकास पाहिजे असेल, दादांनी जे काही सगळं सांगितलं, रस्ते पाहिजे असतील, आपल्याला पिण्याच्या पाण्याच्या, शेतीच्या पाण्याची सोय करून पाहिजे असेल, आपल्याला आरोग्याच्या सेवा चांगल्या करून पाहिजे असतील, शाळा, अंगणवाड्या, हे सगळं जर आपल्याला करून पाहिजे असेल तर शेवटी महायुतीबरोबर आपल्याला राहिलं पाहिजे. कारण उद्याचं महाराष्ट्रातलं सरकार हे महायुतीचं आहे हे लक्षात ठेवा.
आज परिस्थिती लोकसभेला जी होती लोकसभेच्या याच्यानंतर ती आता बदललेली आहे. आज महाराष्ट्रात भाजपचं आणि महायुतीचं सरकार येणार ही वस्तुस्थिती आता सगळीकडे बघायला मिळते. आता ही कोणी महायुतीच्या याला अडवू शकत नाहीत या आघाडीवाले, ही वस्तुस्थिती आहे. आणि मग सत्तेपासून आपण लांब राहून चालणार नाही, सत्तेपासून आपला मतदारसंघ लांब ठेवून चालणार नाही. केंद्र सरकार भाजपच्या विचाराचं आहे, राज्य सरकार भाजपच्या विचाराचं येणार आहे, त्यामुळं आपला आमदार सुद्धा भाजपचा पाहिजे हे सर्व मतदार बंधू भगिनींनी लक्षात ठेवा. आणि म्हणून मनोज दादांच्या मागं सगळ्यांनी ताकदीनं उभं राहिलं पाहिजे. गट तट असतात गावामध्ये, थोडंफार भावकीवाद, ग्रामपंचायत, सोसायटी या सगळ्या गोष्टी असतात. आणि त्यात आपला तालुका आता तसा बघितला तर सगळा मनोज दादांकडे जो मतदारसंघ आहे तो सगळा बागायतदार लोकांचा मतदारसंघ आहे, तिथं कुणा कोणच कुणाला कमी नाही. आणि मी दादांचा कारखाना दर चांगला देतो, त्यामुळे तशी तुम्ही तक्रार पण करू शकत नाही कोण. त्यामुळे सगळी म्हणजे काय म्हणायचं, जशा जशी अगदी काय पलवाला काय म्हणतात, खगाला आपण लक्षात ठेवा की आज आपल्याला दिले कोणी, आज आपल्याला महायुतीला दिले हे विसरू नका. आपल्याला शेती पंपाची माफी कोणी दिली? भाजपनं दिली, देवेंद्र फडणवीसांनी दिली. आज आपल्याला शून्य बिल आपल्या हातामध्ये पडले, शून्य माफी काही एक महिन्याची दोन महिन्याची नाही, पूर्ण थकबाकी आपली जी आहे शेती पंपाची माफ झाली पूर्ण. आज मी माझ्या मतदारसंघात बामणोलीला परवा प्रचार तिथं तिथल्या शेतकऱ्यांनी सांगितलं पाच कोटी रुपयाच्या गावातले वीज बिल माफ झाले. किती? पाच कोटी रुपये. हे झालं जावळी तालुक्यातल्या बामणोली सारख्या गावातलं. तुम्ही विचार करा नागठाण्यातलं काय असेल. नाही खरं ना, गाव मोठं आहे, बागायत आहे, ते बामणोली गाव एवढंच आहे, बामणोली आपल्यापेक्षा तर छोटं आहे, त्या ठिकाणी ऊस बागायत आहे, पण तिथं जर एवढे पैसे माफ झाले तर नागठाण्यातली माफी केवढी मिळाली असेल याचा विचार करा तुम्ही नुसता. हा आकडा माझ्याकडे नाही आहे. वीस कोटी रुपये माफ झाले, वीस कोटी रुपये भाजपनं देवेंद्र फडणवीसांनी आपले एका गावातले माफ केले. एक गाव नागठाणे, नागठाण्यातनं जावा पाडळीत, पाडळीत किती माफी असेल तिथं जाऊन बघा. म्हणजे जर सगळा भाग बघितला तर मला वाटतं एक शंभर सव्वाशे कोटी रुपये किंवा जास्तच भाजप सरकारनं आपले शेतकऱ्यांचे माफ करून दिले. आणि मग ह्याचा विचार आपण करणार आहे का नाही?
की आपल्याला जे देते, आज लाडकी बहीण योजना आपल्याला दिली, आता पंधराशे नंतर बहिणीनो मतदान तर तुम्ही करणार आहे, आम्हाला माहिती आहे, आम्हाला तर काळजी नाही तुमची, तर काळजी आम्हाला फक्त इकडं बसलेल्यांची. त्यामुळे आणि तुम्ही मतदान केलंय, आपलं सरकार येते, तेवीस तारखेला एकवीसशे रुपयाचा हप्ता तुम्ही घ्यायचा बहिणीने सगळ्या जाहीरच केलेलं आहे. आपल्याला एवढीच आहे की कोण काय सांगतंय बोलतंय ह्याच्याकडं फार न करता आता एक आपण निश्चय केला पाहिजे, निर्धार केला पाहिजे की यावेळेला मनोज दादांसारखं तरुण नेतृत्व हे विधानसभेमध्ये आपल्याला पाठवायचंय. गुलाल हा भाजपच्याच कार्यकर्त्यांच्या अंगावर दिसला पाहिजे, हे आपण सगळ्यांनी ठरवून गावामध्ये जावं. आम्ही सर्वजण मनोज दादांच्या विजयासाठी दादांबरोबर आहोत. पूर्ण महाराज असतील, मी असेल, आम्ही पूर्ण जे काही आमच्याकडनं ताकद म्हणा, जे काही सहकार्य म्हणा, काही म्हणा, जे काही करता येईल ते नक्की महायुतीसाठी, मनोजदादांसाठी भाजपचे आम्ही सर्व जबाबदार पदाधिकारी आहोत. भाजपसाठी आम्ही पूर्णपणे ताकद मनोजदादांच्या मागे नक्की लावू, लावलेलीच आहे, लावू, अजून पण लावू, हे या निमित्तानं आपल्याला सांगू इच्छितो. आणि मनोजदादांना परत एकदा त्यांचं चिन्ह कमळ आहे.
आता सुद्धा ह्या कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये कुठेही सरळ नाही. ज्या ज्या ठिकाणी आपल्या शासनाच्या माध्यमातून काही ठिकाणी निधी आणण्यामध्ये यश आलं त्या ठिकाणी जरा बरी परिस्थिती दिसते. म्हणजे अशा पद्धतीनं ना कुठल्या पाण्याकडे लक्ष आहे, ना कुठल्या रस्त्याकडे लक्ष आहे. पण आज आपण ज्यावेळेस तिथून जातो त्यावेळेला पाच वर्षानंतर आपलं आपल्याला या ठिकाणी अवलोकन करता आलं पाहिजे की आपण या पाच वर्षामध्ये या ठिकाणी काय काम करू शकलो, काय करू शकलो नाही. तर अशा पद्धतीनं या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये जातोय, त्या त्या ठिकाणी लोक अतिशय उत्स्फूर्तपणे बाहेर येत आहेत, गावागावातील गट कट विसरत आहेत. आणि ह्या वेळेला बाबा आम्हाला बदल करायचा, पंचवीस वर्षांनी भरपूर गेलेलं आहे, आता इथनं पुढे आम्हाला हे काय सहन होत नाही. आज कराड तालुक्यामध्ये मसूर जिल्हा परिषद गटाचा दौरा केला, आज कोरेगाव तालुक्यामध्ये गेलं तरी त्याच पद्धतीचा प्रतिसाद आहे. आज पलीकडे जायगाव असेल, कनेरखेड असेल, दोन्ही दोन्ही गट एकत्र आले तर आज आपल्या बरोबर काम करताय. खटाव तालुक्यात काल होतो, खटाव तालुक्यामध्ये सुद्धा त्याच पद्धतीचा प्रतिसाद आहे, कराड तालुक्यामध्ये त्याच पद्धतीचा प्रतिसाद आहे. साताऱ्यामध्ये तर शेवटी किती केलं तर ते आपली सगळी जिव्हाळ्याची मंडळी आहेत आणि आज त्या ठिकाणी या जनतेने या ठिकाणी हे इलेक्शन हातामध्ये घेतलं आणि त्याला साथ या दोन्ही महाराजांची आपल्याला असल्यामुळं या ठिकाणी उच्चांकी मतदान शंभर टक्के या सातारा तालुक्यामधून सुद्धा होणार आहे. परंतु आज नागठाणमध्ये सभा घेण्याची सुद्धा काही गरजच नव्हती, परंतु या ठिकाणी मी महाराजांना विनंती केली दोन्ही की तुम्ही थोडंसं नागठाण्यामध्ये आलं पाहिजे आणि विनाकारण जे काय या ठिकाणी नरेटिव्ह पसरवले जातात हे आपल्याला थांबवले पाहिजेत, कारण आता परिस्थिती अतिशय योग्य आहे आणि या वेळेला शंभर टक्के या
कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये बदलाच्या दिशेने जनता सुद्धा ह्या जनता येणाऱ्या तेवीस तारखेला शंभर टक्के बदल करणार आहे आणि त्या दिशेने जाण्यासाठी आपलं या ठिकाणी कुठलीही कसर यामध्ये राहता कामा नये आणि या भूमिकेतनं आपण या ठिकाणी आज या नागठाणे नगरीमध्ये दोन्ही महाराजांना बोलवून या ठिकाणी सभा लावलेली आहे.
भारतीय जनता पार्टी के मनोज दादा हे आता.